नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त चिकुर्डे येथे ज्येष्ठ नागरिकांचा लक्ष्मी उद्योग समूह यांच्या वतीनं सत्कार. वाळवा तालुक्यातील चिकुर्डे येथे ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त लक्ष्मी उद्योग समूह यांच्या वतीनं राजाराम बापू दूध संघाचे संचालक दिलीप खांबेभाऊ यांच्या वतीनं गावातील ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करण्यात आला. ग्रामपंचायत माजी सदस्य सिकंदर पठाण यांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष ज्येष्ठ नागरिक के. डी. राजेसर तसेच प्रकाश जाधव, बाबुराव खोत, बाबुराव सटले, बाबुराव पेटकर, राजू कासेगावकर, रंगराव गावडे, सदाशिव कार्वेकर, दत्तात्रय घोरपडे, बसवेश्वर तोडकर या ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करण्यात आला. ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष के. डी. राजे यांनी लक्ष्मी उद्योग समूहाचे आभार मानले. स्वागत सचिव संपत मलगुंडे यांनी केलं. आभार सिकंदर पठाण यांनी मानले.
आज या ठिकाणी जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन, या जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनाच्या निमित्तानं चिकुर्डे गावचे ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक राजाराम बापू दूध संघाचे संचालक दिलीप खांबे भाऊ यांच्या संयुक्त विद्यमानं लक्ष्मी उद्योग विभाग उद्योग समूहामार्फत गावातील ज्येष्ठांचा सत्कार आणि ज्येष्ठांचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी लक्ष्मी उद्योग समूहानं चिकुर्डे गावातील ज्येष्ठ नागरिकांचा ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त सत्कार केलेला आहे. खरं वास्तविक गोट्यात गाय, घरात माय आणि गावात हे ज्येष्ठ नागरिक, त्यांचे आशीर्वाद मार्गदर्शन लाभावं या उदात्त हेतूनं या ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार या ठिकाणी केलेला आहे. या ज्येष्ठ नागरिकांना ज्या अडचणी असतील त्या अडचणीला मदत करण्यासाठी आमचे नेते दिलीप भाऊ सदैव त्यांच्या पाठीशी राहतील. त्यांच्या काय समस्या असतील तर अवश्य त्यांनी त्यांना आपल्या वृद्धावस्थेतील काही जर अडचणी असतील त्या सांगाव्यात, त्यांना मदत करण्यासाठी ते सदैव प्रयत्नशील राहतील. पुन्हा एकदा या सर्व ज्येष्ठ नागरिकांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहावं अशी या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो आणि या ज्येष्ठ मंडळींना परमेश्वरानं उत्तम आरोग्य द्यावं अशी या ठिकाणी तुम्हाला सर्वांना या ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त शुभेच्छा देतो.